मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. आपण बातमी बघत आहात सावदा येथील मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी नागरिकांच्या रांगा लागल्या आहेत. तसेच बचत गटांनी विविध प्रकारच्या साड्या व एकत्रित मतदान करून त्यांचे फोटो सेशन केले आहे. त्यावेळी रक्षा खडसे यांनी त्यांचे कौतुक केले. मतदान केंद्राला DYSP Rajkumar Shinde यांनी सुद्धा भेट दिली. आरोग्यसाठी येथे केंद्र उभारण्यात आले होते. तसेच श्री आगम हायस्कूलमध्ये आदर्श मतदान केंद्रावर बनाना थीम साकारण्यात आली असून तेथे सेल्फी पॉईंट करण्यात आला आहे. तेथेही नागरिकांनी भेट द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. येथे सखी मतदान केंद्रही सजवण्यात आले आहे. अशा प्रकारे सावदा शहरात अत्यंत उत्साहात मतदारांच्या रांगा लागल्या असून मतदान कक्षावर सुव्यवस्थित आणि शांततेत मतदान सुरू आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे व सहकारी चोख बंदोबस्त ठेवून आहे.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.